श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये मी आपल्याला आज श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे मुंबईतील वाल्या कोळी. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आपल्याला विनंती करण्यात येते की आपण लगेच सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी आम्ही सादर केलेल्या विविध कथा ऐकायला मिळतील. श्रोते हो, तर मी आपल्याला आता सादर करत आहे श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा. कथेचं नाव आहे मुंबईतील वाल्या कोळी. नऊ जुलैच्या संध्याकाळी पाचचा सुमार होता. सी आय डी ऑफिसमधील डिटेक्शन क्राईम ब्रांचमधील सब इन्स्पेक्टर्स आपापल्या टेबलवरील काम संपवू लागले होते. त्यांचं इनडोअर वर्क संपवून आता आउटडोअर वर्क सुरू होणार होतं. पण sub inspector T B Gaud आणि शिवाजीराव देशमुख जरा खुशीत होते. या दोघांनाही विशेष महत्त्वाचं असं बाहेरचं काम काही नव्हतं. त्यामुळे निदान आज तरी आपल्याला लवकर घरी जायला मिळेल या आनंदात हे दोघे अधिकारी होते. पण त्याच वेळेला C I D inspector Vinayakrao Wakatkar यांच्या टेबलवरील फोनची बेल वाजली. त्याबरोबर नेहमीच्या सरावाने माउथपीस कानाला लावत ते म्हणाले, वाकटकर स्पीकिंग. साहेब, पलीकडून आवाज आला. मी आरे कॉलनी पोलीस स्टेशनमधून ड्युटी ऑफिसर बोलतोय. बोला. साहेब, इथे एक हायवे रॉबरी झाली आहे. एका जोडप्याला लुबाडण्यात आलं असून गेलेला ऐवज दोन हजार रुपयाचा आहे आणि दोन आरोपी आहेत. आरोपी सापडले का? नाही साहेब. ठीक आहे, मी तिथे येतो. तुम्ही पार्टीला जरा थांबवून ठेवा. वाकटकरांनी फोन बंद केला आणि गौड आणि देशमुखांना केबिनमध्ये बोलवलं आणि म्हणाले, चला रे, आरे कॉलनीत पोलीस स्टेशन जायचंय, हायवे रॉबरी आहे. गौड आणि देशमुखांनी आपल्या डोक्याला हात लावला आणि पुढच्या दोन मिनिटातच सी आय डी ऑफिसच्या पटांगणातून एक स्टेशन वॅगन वेगात बाहेर पडली. गोरेगावच्या दिशेने निघाली. वाकटकर, गौड, देशमुख आपल्या सहाय्यकांसह गोरेगावला निघाले होते. त्यांच्या डोक्यात अशा प्रकारचे गुन्हे करणारे अनेक गुन्हेगार नजरेसमोर उभे राहिले. यापैकी कोणावर तरी पोलीस पार्टी झडप घालणार होती, परंतु त्यापूर्वी या दुर्दैवी जोडप्याला भेटणं आवश्यक होतं. त्यावेळी हे दुर्दैवी जोडपं आरे कॉलनी पोलीसच्या चार्ज रूममध्ये विषण्ण मनाने बसले होतं. ध्यानीमनी नसताना त्यांच्यावर एक विलक्षण संकट कोसळलं होतं.
नऊ जुलै रोजी शनिवारचा दिवस होता आणि शनिवार असल्यामुळे अजित लवकरच घरी आला होता. सकाळी ऑफिसला जाताना असताना आपल्या पत्नीला अनिताला सांगितलं होतं की संध्याकाळी आपल्याला फिरायला जायचं आहे, तू तयारीत राहा, मी दोन वाजता येतोच. अजितच्या सांगण्याप्रमाणे अनिता दुपारी दोन वाजता लवकर फिरायला जाण्यासाठी सिद्ध झाली होती. आपल्या ब्लॉकच्या गॅलरीत उभी राहून ती अजितची वाट पाहत होती. काही महिन्यांपूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं. आपल्या विवाहाच्या धुंदीचं तेज त्या दोघांच्या चेहऱ्यावरून अजून ओसरलं नव्हतं. रुबाबदार व्यक्तिमत्वाच्या अजितला अनितासारखी सौंदर्यवती पत्नी म्हणून लाभली होती. लग्नानंतरचे धुंदक्षण आणि एकमेकांचा उन्मादक सहवास याचा उपभोग हे दोघेही मनमुरादपणे घेत होते. आठवड्याचा प्रत्येक शनिवार तर अजितला विशेष प्रिय होता. प्रत्येक शनिवारी तो नाटक, सिनेमा, शॉपिंग किंवा लहानशी सहल आयोजित करायचा. नऊ जुलैचा शनिवार अजितने नॅशनल पार्कच्या सहलीसाठी निवडला होता. आपल्या प्रिय पत्नीला बरोबर घेऊन तो नॅशनल पार्कला जाणार होता आणि अनिताच्या धुंद सहवासात तो दिवसभराचा थकवा घालवणार होता. अजितची मोटरसायकल कॉलनीच्या आवारात शिरली तेव्हा गॅलरीत उभी असलेली अनिता चटकन आत गेली. अजित आपल्या ब्लॉकमध्ये आला आणि सांगितल्याप्रमाणे अनिता तयार असल्याचं पाहून त्याला समाधान वाटलं. पाच मिनिटातच अजित आणि अनिता खाली पटांगणात आले. खाली अजितची मोटरसायकल उभीच होती. अजितनं मोटरसायकलचा स्टँडवर केला आणि किक मारून म्हणाला, बैस अनिता. अनिता हळूच पाठच्या सीटवर बसली. त्याबरोबर अजितनं गिअरचा बदलला आणि क्षणार्धात त्यांची मोटरसायकल फटफट आवाज करत धावू लागली. माहीम बॅरियरचा हमरस्ता पार करून अजित थोड्याच वेळात वेस्टर्न हायवेवर आला आणि तो वेगानं बोरिवलीच्या दिशेने निघाला. दिवस पावसाळी होते, पण त्यावेळी पाऊस पडत नव्हता आणि तरी देखील एक विलक्षण सुखद गारवा निर्माण झाला होता. अनिता, मोटरसायकलचा वेग थोडा मंद करत अजित म्हणाला, आपण नॅशनल पार्कऐवजी कान्हेरी केव्हला जाऊया का? चालेल, अनिता म्हणाली. अजितची बाईक कान्हेरी रोडवरून धावू लागली. रस्ता निर्मनुष्य होता. अधूनमधून एखादं वाहन जात येत होतं. कान्हेरी केव्हला जाणारा रस्ता सुंदर नागमोडी होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवं दाट जंगल होतं. या जंगलातून हा डांबरी रस्ता काढण्यात आला होता. अजित नागमोडी वळणं घेत पुढे जात होता. त्याच्यासमोर काही अंतरावरच एक मोठं वळण होतं. या वळणापलीकडचा रस्ता अजितला दिसत नव्हता, म्हणून तो हळूहळू पुढे होत होता. एवढ्यात काय झालं कोणास ठाऊक. अजितच्या मोटरसायकल समोरच काही अंतरावर मोठे मोठे दगड भराभर येऊन पडू लागले. हा प्रकार पाहून अजित दचकलाच आणि त्यानं मोटरसायकलचा वेग मंद केला. समोरच्या वळणापलीकडे काहीतरी भानगड आहे ही गोष्ट त्याच्या चटकन लक्षात आली. या प्रकाराने अनिताही मनोमन घाबरली होती. तिनं अजितच्या पोटाभोवतालचा आपला हाताचा विळखा अधिक घट्ट केला.
अजित वळणावर आला. त्या वळणावर असलेल्या एका बांध्यावर एक काळा कभिन्न माणूस विडी ओढत बसलेला होता. अजितनं त्याच्याकडे पाहिलं न पाहिल्यासारखं केलं आणि तो पुढे जाऊ लागला. पण तो माणूस अजितसारखं करणार नव्हता. अजितची मोटरसायकल जवळ येताच त्या माणसानं बांधावरून चटकन उडी मारून बांधावर ठेवलेले दोन मोठे दगड हातात घेऊन अजितची वाट अडवून उभा राहिला. ठहरो, खडे हो जाओ. आपल्या हातातील दगड अजितवर रोखून तो पुढे म्हणाला, नाही तो जान से मार देंगे. अजित चपापला आणि त्याच्या छातीत वेगाने धडधड सुरू झाली. आजूबाजूला कोणी चिटपाखरू नसताना हे अचानक उद्भवलेलं प्रकरण पाहून तिच्या सर्वांगाला कंप सुटला. अजितनं मोटरसायकल शांतपणे उभी केली. आपण जर असेच पुढे गेलो तर तो आपल्या डोक्यात दगड मारल्याखेरीज राहणार नाही हे तो समजून चुकला होता. अजितनं मोटरसायकल थांबवता दाट झाडीतून आणखीन एक माणूस हातात दगड घेऊन बाहेर आला. या माणसाला पाहताच आपण पूर्णपणे वेढलो गेलो आहोत याची जाणीव अजितला झाली आणि मोटरसायकल स्टँडवर उभी करून अजित भयभीतपणे उभा राहिला. अजितनं मोटरसायकल थांबवताच सर्वात प्रथम जो माणूस त्याला सामोरा आला होता त्याने आपल्या हातातील दगड खाली टाकले. त्याचा दुसरा साथीदार मात्र अजितवर दगड रोखून पवित्र्यातच उभा होता. पैसे टाक, ज्याने दगड टाकले होते तो ओरडला. त्याने अजितच्या पॅन्टच्या खिशात हात घालून पैशाचं पाकिट काढलं. घड्याळ, पुन्हा तो ओरडला. क्षणार्धात त्याने अजितचं घड्याळ हिसकावून घेतलं. अजितला लुबाडल्यावर त्याची नजर अनितावर खेळली. त्याची ती भयंकर नजर पाहताच अनिता गर्भगळीत झाली. तो तिच्या हातातील रिस्टवॉचकडे पाहत होता. घड्याळ दे तुझं, तो ओरडला. अनिता मोठ्या दुःखानं आपल्या घड्याळाचा बेड सोडू लागली, पण त्याचवेळी त्याची नजर तिच्या हातातील सोन्याच्या बांगड्यांवर खिळली. तिचं रिस्टवॉच ताब्यात घेताच तो पुन्हा ओरडला, बांगड्या दे. अनिता बांगड्या देईपर्यंत त्याला वेळ नव्हता. तो तिच्या बांगड्या ओरबाडून घ्यायला लागला. तशी अनिता दीनपणे म्हणाली, थांबा देते मी, मला अंगाला हात लावू नका. मन अत्यंत घट्ट करून अनितानं बांगड्या त्याच्या स्वाधीन केल्या. बोटातील अंगठी काढून दिली. एवढी लुबाडणूक करूनही त्या निर्दयाचं जणू समाधान झालं नव्हतं. अनिताच्या गळ्यातील मंगळसूत्रावर त्याची नजर खिळून राहिली होती. त्याचा हा हेतू लक्षात येताच अनिताचे डोळे पाण्याने भरून आले. अजित निर्जीव पुतळ्यासारखा स्तब्ध उभा होता. कोणत्याही प्रकारचा प्रतिकार तो करू शकत नव्हता. स्वतःच्या प्राणा इतकेच त्याला अनिताचे प्राणही जपायचे होते. मंगळसूत्र काढ, तो निर्दयपणे ओरडला. तसा अनिताच्या तोंडून हुंदका बाहेर पडला. पण एकाएकी काय झालं कोणास ठाऊक. अनिता मोठ्या दुःखानं आपल्या गळ्यातील मंगळसूत्र काढीत असताना इतका वेळ अजितवर दगड रोखून उभा असलेला दुसरा माणूस आपल्या साथीदाराला म्हणाला, हे थांब, मंगळसूत्र नाही घ्यायचा. त्याचं हे बोलणं ऐकून अजित आणि अनिता चपापले. हे बोलणं ऐकून अनिताच्या तोंडून एक हुंदका बाहेर आला. अरे पण नाही म्हणजे नाही. अरे पण सोन्याचं आहे. असेल, पण बाईच्या हंग मंगळसूत्राला हात नाही लावायचा. लावलास तर माझं डोसकंच जाईल बघ.
त्याच्या साथीदाराचा काही इलाज चालेना. त्यानं इथे तिथे पाहिलं आणि तो धमकीच्या स्वरात अजितला म्हणाला, आता जावा इथून आणि कुठं काही बोलला तर तुकडं पाडून टाकतो, जावा लवकर. एवढं बोलून तो आपल्या साथीदारांसह बाजूच्या जंगलात शिरला आणि अदृश्य झालाय. केवळ पाच ते सात मिनिटात हे थरारक नाट्य घडून गेलं होतं. पाच मिनिटांपूर्वी त्या सुखी आनंदी तरुण जोडप्याला पुढच्या संकटाची काही कल्पना नव्हती, पण केवळ पाच मिनिटाच्या अंतरानं त्या दोघांना नियतीनं कुठच्या कुठे भिरकावून दिलं होतं. या प्रकारानं अजितही पूर्ण भांबावून गेला होता. अनिताला धीर देत तो म्हणाला, चल अनिता, आपण पोलीस कंप्लेंट तरी करूया. अजितनं मोटरसायकल सुरू केली आणि तो खिन्नपणे मागे परतला. मागे परतल्यावर अजितला वाटेतच काही फॉरेस्ट गार्ड दिसले. त्यांना पाहताच अजितनं त्यांना घडलेला प्रकार सांगितला आणि आपल्याला मदत करण्याबाबत सांगितले. परंतु हे गार्ड अजितला कसलीच मदत करू शकत नव्हते. त्यांनी अजितला आरे कॉलनी पोलीस स्टेशनवर जाण्यास सांगितले. तिथे जाण्याचा मार्गही त्यांनी सांगितला. अजित पोलीस स्टेशनच्या रोखाने निघाला. बऱ्याच वेळानं अखेर तो आरे कॉलनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोहोचला. इथे ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्यास अजितनं कोणता प्रकार घडलाय ते सांगितलं आणि आपली तक्रार नोंदवली. अजितचं बोलणं ऐकता स्टेशन ऑफिसर समजून चुकला, ही हायवे रॉबरी आहे. त्यानं ताबडतोब या घटनेची वर्दी डिटेक्शन क्राईम ब्रांचला दिली. अजित जेव्हा आरे कॉलनी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला तेव्हा साडेचार वाजले होते. आरे कॉलनी पोलिसांना ही बातमी साडेचार वाजता समजली होती आणि पाच वाजता ही बातमी वाकटकरांना आरे पोलिसांनी कळवली होती. वाकटकर, देशमुख, गौड आपल्या पथकासह आरे कॉलनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन दाखल होताच वाकटकरांनी पुढील तपासाची सूत्र आपल्या हाती घेतली. त्यांनी अजितला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. ते दिसायला कसे होते? काळे, राकट, अस्ताव्यस्त केस असलेले आणि त्यांचं मराठी बोलणं मोडकं तोडकंच होतं. बहुधा ते कातकरी, वारली किंवा कोळी असावेत. वाकटकरांना तसा अंदाज होताच. हायवे रॉबरी करणारी कोणती लोकं असतील याची त्यांना कल्पना होती. प्रश्न फक्त एवढाच होता की हे कृत्य नेमकं कोणी केलं. त्यांनी प्रत्यक्ष गुन्हा जिथे घडला तिथे जाण्याचं ठरवलं आणि थोड्याच वेळात ही सारी मंडळी घटनास्थळी येऊन धडकली. ज्या ठिकाणी हा प्रकार घडला होता ती जागा अजितनं पोलीस पार्टीला दाखवली. ज्या जंगलातून दोघे वाटमारे पळाले होते ती जागाही दाखवली. या घनदाट जंगलातून ठाण्याला जाण्याचाही एक मार्ग होता. हा मार्ग फारच कमी लोकांना माहीत होता, पण या रस्त्याची माहिती सी I D parties बरोबर होती. वाकटकरांनी जंगलात शोध घेण्याचं काम देशमुखांवर सोपवलं. तसं देशमुख आपल्या सहाय्यकांसह या जंगलात उतरले. घटनास्थळाचं काम आटोपल्यावर वाकटकरांनी गाडी आपल्या ऑफिसात आणली. त्यांच्या स्टेशन वॅगन मागेच अजितची मोटरसायकल धावत होती. रात्री नऊच्या सुमारास ही सारी मंडळी सी I D ऑफिसात येऊन पोहोचली. आपल्या ऑफिसात येताच वाकटकरांनी अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या अनेक गुन्हेगारांचे फोटो अजित आणि अनिताला दाखवले.
परंतु त्यांनी कोणाला ओळखले नाही. वाकटकरांनी जेव्हा अजित आणि अनिताला घरी जाण्यास सांगितले तेव्हा ते अजितला म्हणाले, तुम्ही निराश होऊ नका. मला खात्री आहे की हे आरोपी फार दिवस लपवू शकत नाहीत. हे सात आठ दिवसाचं काम आहे. सकाळी देशमुख काहीतरी बातमी आणेलच. अजित अनिता वाकटकरांवर विसंबून आपल्या घराकडे परतले. दुपारी प्रसन्नपणे आपल्या घरातून बाहेर पडलेले ते जोडपे आता खिन्नपणे आपल्या घराकडे परतत होते. आदल्या रात्री वाकटकर अजितला म्हणाले होते की सकाळी देशमुख काहीतरी बातमी आणीलच. पण सकाळी देशमुखांनी बातमी कसलीच आणली नव्हती. आणली होती ती नवशा नावाचा एक कातकरी माणूस. आदल्या रात्री रात्रभर देशमुख त्या जंगलातील घरं जागे करत होते. याला प्रश्न विचार, त्याला प्रश्न विचार असं करता करता त्यांना नवशा नावाचा एक दुवा सापडला. त्या दुव्यानंच देशमुखांना तपासकामाचा एक धागा मिळवून दिला होता. या नवशाच्या म्हणण्याप्रमाणे हे काम धोंडू आणि मारुतीचंच असण्याची शक्यता होती. हे दोघंही अधूनमधून अशी कामं करतात आणि दारू पिऊन वस्तीवर धुमाकूळ करतात असं या नवशाचं म्हणणं होतं. वाकडकरांनी धोंडू आणि मारुतीचं वर्णन नवशाला विचारलं. या दोघांचं जे वर्णन नवशानं वाकटकरांजवळ केलं होतं तेच वर्णन अजितने केलेल्या वर्णनाशी अचूक जुळत होतं. वाकटकरांची खात्री झाली की हे दोन्ही आरोपी कातकरी जातीचेच आहेत. हे दोघे दारू प्यायला कुठे जातात? वाकटकरांनी विचारलं. ते तिथे साकी नाक्याला. नवशाचं बोलणं ऐकून वाकटकर चमकलेच. कुठे कुर्ला साकी नाका आणि कुठे बोरिवली कान्हेरी रोड. पण क्षणभर वाकटकरांची अवस्था राहिली. बोरिवलीहून जसा नॅशनल पार्क कान्हेरी केव्जला रस्ता जात होता तसाच या साकी नाक्याहून विहार लेक या रमणीय पिकनिक स्पॉटलाही रस्ता जात होता. वाकडकर आता चांगलेच चमकले. ज्या अर्थी हे दोघे तिथे वारंवार जातात त्या अर्थी हायवे रॉबरी हा त्यांचा धंदा असावा आणि या निर्जन रस्त्यावरच ते आपली शिकार करत असावे याची वाकटकरांना खात्री झाली. हे दोन आरोपी जर आपल्या हाती सापडले तर हायवे रॉबरीची अनेक प्रकरणं उघडकीस येण्याची शक्यता त्यांना वाटू लागली. वाकडकरांनी ताबडतोब साकी नाक्याला जाण्याचं ठरवलं आणि देशमुख गौडसह तासाभरातच साकी नाक्याला येऊन धडकले. इथे येताच ते तिन्ही अधिकारी तिथल्या लहानसहान दारू अड्ड्यांची माहिती मिळवू लागले. त्या त्या अड्डेवाल्याला ते धोंडू मारुती संबंधी प्रश्न विचारू लागले, परंतु या चौकशीत त्यांना समाधानकारक अशी काही माहिती मिळून आली नाही. सर्वात शेवटी गौडनी एक मुसलमान अड्डेवाला वाकटकरांसमोर उभा केला. या मुसलमानाला पाहता क्षणी वाकटकरांच्या कपाळावर आठ्या पडल्या. हा आपल्यासमोर कधीतरी आलेला आहे याची त्यांना खात्री पटली. त्यांनी स्वतःच्या स्मरणशक्तीस थोडासा ताण दिल्यावर त्यांना आठवलं की हाच मुसलमान मागे एकदा चोरीचा माल घेतल्यासंदर्भात आपल्यासमोर आला होता. वाकटकरांना पाहताच या मुसलमानाची त्रेधा तिरपीट उडाली. त्याने धोंडू आणि मारुती आपल्याकडे अधूनमधून दारू प्यायला येतात अशी कबुली दिली. ही कबुली मिळताच वाकटकरांनी त्याला विचारलं, त्याच्याकडे चोरीचा माल आहे तुला माहिती आहे काय?
नाही, होय साहेब, होय साहेब. सरळ उत्तर दे. त्यांनी मला माल दाखवला होता साहेब. कधी? काल रात्री. कोणता माल दाखवला? साहेब, सोन्याच्या बांगड्या, घड्याळ आणि अंगठी. काय म्हणत होते? म्हणाले, ये माल हमको बेचने का है, मागताय तो बोलो. पण मी त्यांना नको सांगितलं साहेब. साहेब, मागे आमच्या सगेवाल्यानं त्याच्याकडून एकदा सोन्याचं घड्याळ घेतलं होतं. कधी? एक महिना झाला साहेब. एका प्रकरणातून दुसरं प्रकरण निर्माण झालं होतं. वाकटकरांचा अंदाज हळूहळू खरा ठरला होता. यापुढे अनेक हायवे रॉबरी केसेस उघडकीस येण्याची शक्यता निर्माण झाली होती. दाखव तुझा सगेवाला, वाकटकर म्हणाले आणि त्यांना त्या मुसलमानास गाडीत घातले. स्टेशन वॅगन सुरू झाली आणि त्याच विभागात राहणाऱ्या एका मुसलमानाच्या घरासमोर थांबली. त्या घराबाहेरच या मुसलमान अड्डेवाल्याचा तो सगेवाला आपल्या हाताला सोन्याचे घड्याळ लावून मिरवत होता. आपल्यावर कसली संक्रांत आली आहे समजण्यापूर्वीच देशमुखांनी त्याचा हात रिकामा केला. पंचनाम्याचा रितसर सोहळाही पार पडला. त्याने आपल्याला हे घड्याळ विकले, त्याला आपण निश्चितपणे ओळखू असे त्या मुसलमानानं वाकटकरांना सांगितले. वाकटकरांनी लगेच पुढचा कार्यक्रम आखला. सब इन्स्पेक्टर गौडना त्यांनी मुसलमानाच्या अड्ड्यावर दबा धरण्यास सांगितले आणि धोंडू, मारुती किंवा यापैकी कोणी एकटा जरी दारू प्यायलास आला म्हणजे त्याला उचलायचे अशी योजना करण्यात आली. खुद्द वाकटकर आणि देशमुख विहार लेकच्या निर्जन रस्त्यावर स्टेशन वॅगनमधून फिरू लागले. विहार लेक ते अंधेरी, अंधेरी ते साकीनाका आणि अंधेरी ते कानेरी केव्ज रोड असे सतत पाच दिवस वाकटकर देशमुख फिरत होते. पण त्यांना हवे असलेले धोंडू आणि मारुती या रस्त्यावर सापडले नाहीत. दिनांक दहा जुलै रोजी वाकटकर रात्री आठच्या सुमारास मुसलमानाच्या अड्ड्यावर हजर झाले. त्यांना आता या मुसलमानाचा संशय येऊ लागला. त्यानेच धोंडू आणि मारुतीला फरारी केले असावे असं त्यांना वाटू लागलं. आपल्या अड्ड्याच्या बाहेर काही अंतरावर उभा राहून तो मुसलमान वाकटकरांना कळवळून सांगत होता की ते दोघे गेल्या आठवड्यात खरोखरच इथे आलेले नाहीत. परंतु त्याचं सुदैव त्याच्या जणू पाठीशी उभं होतं. वाकटकरांबरोबर बोलताना त्याचं लक्ष आपल्या अड्ड्याकडेही होतं. त्याचवेळी त्याला एक माणूस असा दिसला की जो त्याच्या अड्ड्यात शिरत होता. हा माणूस नजरेस पडताच तो दबक्या आवाजात वाकटकरांना म्हणाला, साहेब तो बघा, त्या दोघातला एक जण चाललाय आतमध्ये. ताबडतोब वाकटकरांनी त्या दिशेने पाहिलं तेव्हा एक काळा कबिन्न माणूस अड्ड्यात शिरत होता. तो माणूस आत शिरतो न शिरतो तोच गौड देशमुख वेगाने पुढे झाले आणि क्षणार्धात त्यांनी या माणसाची उचलबांगडी केली. वाकटकरांच्या जाळ्यात हा जो पहिला मासा अडकला होता त्याचं नाव होतं मारुती. हाच मारुती की जो गुन्ह्याच्या दिवशी ओरडला होता, थांब, बाईच्या मंगळसूत्राला हात नाही लावायचा. मारुतीला सीआयडी ऑफिसात आणून या अधिकाऱ्यांच्या प्रश्नाच्या तोफा मारुतीवर आग ओकू लागल्या. याचा परिणाम होऊन मारुतीने पहाटे आपला कबुली जबाब दिला.
दुसऱ्या दिवशी रात्री वाकटकरांची स्टेशन वॅगन पनवेलच्या दिशेने निघाली. या गाडीत वाकटकरांची पार्टी तर होतीच, शिवाय मारुती आणि मुसलमान अड्डेवालाही होता. धोंडूला ओळखण्यासाठी वाकटकर या मुसलमानाचा उपयोग करून घेणार होते. धोंडू आपल्या गावी गेला आहे असे मारुतीकडून समजल्यामुळे वाकटकर पनवेलला निघाले होते. पहाटे दोनच्या सुमारास पोलीस पार्टी पनवेलजवळ असलेल्या भंडारली गावात पोचली. भंडारली हे गाव तसं लहानसंच होतं. आपल्या गावात पोलीस पार्टी शिरली आहे याची गावकऱ्यांना काहीच कल्पना नव्हती. गावात धोंडू कुठे राहतो हे मारुतीला माहीत होतंच. त्यानं धोंडूचं घर दाखवताच वाकटकरांनी त्या घराला वेढा घातला आणि घराच्या दारावर जोरात थाप मारली. या थापेसरशी आतून आवाज आला, अरे कोण आहे रे? तुझा बाप, दार उघड. असं एक कॉन्स्टेबल मनातल्या मनात पुटपुटला आणि मोठ्यानं पोलीस असा म्हणाला. त्याबरोबर आतमध्ये एकदम शांतता निर्माण झाली. जरा वेळानं मागचं दार हळूहळू उघडण्याचा आवाज ऐकू आला. या आवाजापाठोपाठच काळोखाचा फायदा घेऊन एक व्यक्ती हळूच बाहेर पडताच देशमुखांचा पंजा त्या व्यक्तीच्या मानेवर पडला होता. ती व्यक्ती म्हणजे धोंडू होता. पोलिसांनी आपल्याला पकडल्याचं पाहता धोंडू घाबरून गेला. तशात पोलिसांबरोबर बेड्या घातलेल्या अवस्थेत मारुतीला पाहून तो अधिक घाबरला आणि त्यानं तिथल्या तिथेच आपल्या गुन्ह्याची कबुली वाकटकरांना दिली. धोंडूने लुबाडलेला सर्व ऐवज मुलुंडच्या एका मारवाड्याकडे गहाण ठेवला होता. त्याला अटक केल्यानंतर वाकटकरांची पार्टी जेव्हा मुंबईला परतली तेव्हा वाकटकर प्रथम मुलुंडलाच येऊन धडकले. त्यावेळी मुलुंड नुकतेच झोपेतून जागे झाले होते. नेमचंद हरचंद मारवाडी हा देखील नुकताच झोपेतून उठला होता, पण त्याच्या डोळ्यावरची झोपेची गुंगी फारशी उतरलेली नव्हती. परंतु एवढ्या रामप्रहरी बेड्या घातलेल्या अवस्थेत धोंडू आणि मारुतीला पोलीस पार्टी बरोबर पाहताच त्याची गुंगी खाडकन उतरून तो काय समजायचं ते समजून चुकला. अजित आणि अनिताच्या लुबाडलेल्या सुमारे दोन हजार रुपयाचा सारा ऐवज धोंडून या मारवाड्यांकडे पावणे चारशे रुपयांना गहाण ठेवला होता. वाकटकरांनी पंचनामा करून सारा ऐवज आपल्या ताब्यात घेतला आणि त्या मारवाड्याचे आवश्यक ते स्टेटमेंट घेऊन ते बाहेर पडले. अजित अनितानं साऱ्या वस्तू ओळखताच वाकटकरांनी पुढील हालचाल सुरू केली. चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट कोर्टात सन्माननीय न्यायमूर्ती कोतवाल यांच्या कोर्टात धोंडू मारुतीची आरोपपत्र सादर केली आणि पुढे या खटल्याचं काम रितसर चालून धोंडूला दोन वर्ष सक्त मजुरी आणि मारुतीला नऊ महिने सक्त मजुरीची शिक्षा दिली. निकाल जाहीर झाला त्या दिवशी अजित आणि अनिता मोठ्या आनंदाने आपल्या घराकडे परतले. वाकटकरही आपल्या ऑफिसच्या रोखाने निघाले. पण ऑफिसात परत येताना त्यांच्या डोक्यात त्या मुसलमानाच्या सगेवाल्याकडे सापडलेल्या सोन्याच्या घड्याळाचा विचार होता. त्या घड्याळाच्या मालकाचा त्यांना आता शोध घ्यायचा होता, म्हणजे धोंडूवर आणखीन एक खटला भरता येणार होता.
जंगलातल्या निर्जन रस्त्यावर वाटमारी करणाऱ्या वाल्याचा पुढे महापुरुष वाल्मिकी तरी झाला, पण मुंबईच्या निर्जन रस्त्यावर वाटमारी करणारे मारुती आणि धोंड्या अखेरपर्यंत दगडधोंडेच राहणार होते. त्यांचा काही वाल्मिकी होणार नव्हता.